नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. दीपकला घरामध्ये साक्ष देण्यासाठी नंदिनी घेऊन आलेली असते आणि जेव्हा दीपकला सर्वांच्या समोर विचारले जाते की दीपक हा वसुंधराच्या बाजूनं साक्ष देत असतो आणि बोलतो, नंदिनीनेच मला वसुंधराच्या विरोधामध्ये खोटी साक्ष देण्यासाठी सांगितले होते आणि त्या बदल्यामध्ये ती ती माझी जमीन जामीन करते असं म्हणाली. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण हे संशयित नजरेने नंदिनीकडे पाहू लागतात. नंतर आपण पाहतो नंदिनीला अतिशय दुःख झालेले असते. बाबा हे नंदिनीवर खूपच चिडलेले असतात. नंदिनी, मला तू माझी सून असल्याची लाज वाटत आहे. तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं मी कधीच विचार केला नव्हता. तेव्हा नंदिनीला मात्र खूपच दुःख झालेलं असतं. ती सर्वांच्या समोर दीपककडे जाते आणि दीपकला बोलते, दीपक पुढे हात जोडून बोलते, दीपक तू असं खोटं का बोलत आहेस? मी तुला खोटं बोलायला सांगितले नाही, तू खरं काय आहे ते सांग. आणि तेव्हा दीपक बोलतो, मॅडम हे काय तुम्ही तर मला माझी जामीन करण्याच्या बदल्यामध्ये वसुंधरा मॅडमच्या विरोधामध्ये खोटं बोलण्यासाठी आणले आहे. तुम्हाला देखील माझ्याकडून काही अपेक्षा असतील तर. तेव्हा नंदिनी ही सर्वांच्या समोर दीपकच्या खणखण कानाखाली मारते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही तिच्यावर झालेले आरोप हे कसे सिद्ध करून दाखवणार, कशा प्रकारे सिद्ध करणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.